रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला आहे ना मैत्रिणी दिंडी दाखवणार आहे. आज आमच्या गावातून बघा दिंडी निघालेली आहे. सुरुवात त्याची आमच्या मंदिरापासून चालू आहे बघा. मस्तपैकी ढो मृदुंग आणि टाळाच्या तालावर ही दिंडी चाल सुरुवात आहे तिची. इथून सुरुवात आता कर करून आहे ना मस्त छान लोक टाळ्या वाजवतात, भजनं चालल्यात. अगदी छानपैकी ही दिंडीची सुरुवात आहे. आणि इतकं मन प्रसन्न वाटलं ह्या दिंडीत. आज सगळी गावकरी मंडळी एकत्र सामील झाल्यात. म्हणजे सगळीच म्हणजे प्रत्येक घरातली दोन दोन माणसं अशी निघालेली आहे. देवापासून सुरुवात करता करता दिंडी रस्त्याला चालू झाली आता. मस्तपैकी खेळ वगैरे फुगड्या रस्त्याने. आता आपली ही दिंडी चाललेली आहे बघा. आमच्या गावातून दुसऱ्या गावात बाहेर निघालेली आहे बघा आता ही. तुळशी डोक्यावर घेऊन संपूर्ण कुणी टाळ कुणी हातांच्या गजराने चाललेलं आहे. इतकं सुंदर वाटलं की काल प्रसन्न मन होऊन गेलं बघा अशा दिंडीच्या गजरात. आणि परत मग आता पुढं पार आळंदी फाट्याच्या आल्यापाशी आळंदी फाट्यापाशी आल्यावर सगळ्यांना दहा पंधरा मिनिटाचा इसाव म्हणून ही फराळाचं आता आम्ही करीत आहे इथं. हे बघा मोठी कढई ठेवलेली आहे, खिचडी मस्तपैकी आता हलवीत आहे आम्ही बाया सगळ्या मिळून. म्हणजे आम्ही चार पाच जणी पुढं आलो होतो आणि खिचडीचा कार्यक्रम चालू होता इथं. मस्तपैकी खिचडी केली बायांना. अगदी वीस एक वीस एक किलोची खिचडी होती, कमीत कमी दोनशे माणूस होतं. आता साबुदाणे ओतून घेतलेले आहेत. एकाकडे तीन वेळा आम्ही ही खिचडी परतून घेतलेली आहे. आणि भरपूर म्हणजे अशी दोन तीन कॅरेट आहे ना केळीची होती. मस्तपैकी का हलवून घेतो आता. आणि मैत्रिणींनो काय आहे, ही दिंडी तुम्हाला हा दिंडी सोहळा कसा वाटला फक्त मला एकदा सांगा, कसा वाटला तुम्हाला हा दिंडी सोहळा.
कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर आवडला हा माझा दिंडी सोहळ्याचा व्हिडिओ तर नक्की मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आता हे बघा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि दोघी जणी तिथं हलवायला या खिचडीला, कारण की एकटीला हे जमत नाही. चार पाच जणी आहे, कुणी काय करतंय, कुणी कांदा चिरतंय, कुणी कांदा नाही सॉरी मिरच्या चिरतंय, कुणी मीठ टाकतंय. बघा त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अगदी छान ती खिचडी परतून घ्यायची. मस्तपैकी मोठा मांडव घातलेला आणि तिथं हा खिचडीचा कार्यक्रम आपला चाललेला आहे. हो का इकडं परत काही जणी हलवून घेतात. इकडं काही खिचडी तयार झालेली आहे एक पातेलं, आणि इकडं परत एक जण कढई धरती आणि दोघी जणी हलवायला आहेत. काही कूट टाकतात. म्हणजे अशी आमची खिचडी आता तयार झालेली आहे. हे बघा सगळ्यांना असं वाढण्याचा कार्यक्रम चालू आहे. सगळीजण मस्तपैकी फराळावर ताव मारतात. अगदी गरम गरम खिचडी, अगदी भरपूर पब्लिक, खूप म्हणजे खूप छान वाटलं. कालचा सोहळा म्हणजे अखंड आमचा आळंदीपर्यंत पायी पायी होता. तुम्ही बी आमच्या दिंडीमध्ये कधीतरी शामिल व्हा मैत्रिणींनो. हो का अगदी भरपूर खिचडी. आता हे बघा इकडं आळंदीच्या रस्त्याला घाटाला माणसं लागलेली आहेत. कशी पळत सुटल्यात एकदम तुरु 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 तुरु, किती छान वाटतं. आळंदी सोहळा आमचा खूप छान वाटतो हा. आता चालल्यात चालल्यात चालल्यात, हे त्याच्या पुढं ते त्याच्या पुढं, आणि प्रत्येक बाई आवडीने अशी आपली तुळस एक घेते.